शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस. आज राज्याच्या विविध भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस सायंकाळनंतर पडणार आहे. चला तर जाणून घेऊया. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज राज्याच्या विविध भागामध्ये दुपारनंतर मुसळधार ते जोरदार पाऊस पडणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणकोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. आज राज्याच्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच सातारा, दापोली, रत्नागिरी, कोकणामध्ये पुणे जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच मुंबई, पालघर, नाशिक नाशिकमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच मालेगावचा काही भाग, जळगावचा सुद्धा काही भाग, औरंगाबाद, अहमदनगर, बीड या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच अकलूज या ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच लातूर, मराठवाड्यामध्ये नांदेड, बीड, पुसद या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार, कापशी ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. काकेर तसेच गोंदिया जिल्हा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. नागपूर, अमरावती या भागामध्ये हवामान कोरडे राहील. पुसदला सुद्धा हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच लोणार, औरंगाबाद, बीड या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त व्यक्त केली आहे. तसेच नंदुरबारला हवामान कोरडे राहील. हा होता आजचा दुपारनंतरचा हवामानाचा अंदाज. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच विविध हवामान माहितीविषयी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.